मित्र हो, आपण आज जो प्रसंग ऐकणार आहात त्यातील माझी छोटीशी कृती, नक्कीच माझी ती चूक होती का, हा प्रश्न आजही मला कधीकधी पडतो. आपणासही तो प्रश्न कदाचित पडेल. नक्कीच आपण त्याचं उत्तर मला द्याल. चूक छोटीशी, पण त्याची शिक्षा मात्र माझ्या प्रसादने कशी स्वतः घेतली किंवा त्याचं प्रायश्चित्त कसं घेतलं हे आपण आजच्या प्रसंगामध्ये ऐकणार आहात. खरंच माझा प्रसाद किती पराकोटीचा प्रामाणिक होता, पण कठोर प्रामाणिकपणाही त्याच्या अंगी होता आणि त्याच्या जगण्याचं हेच अध्यात्म होतं. पंखाविना भरारी या पुस्तकाच्या निमित्ताने अनेक शाळा कॉलेजमध्ये आमचा प्रेरणा कार्यक्रम होतो. आत्तापर्यंत शंभर एक कार्यक्रम झालेले आहेत आणि ह्यामध्ये मला एक प्रश्न विचारला जातो की प्रसादचा अभिमान वाटेल असा एखादा प्रसंग तुमच्या कायम लक्षात आहे, तो सांगाल का? खरं तर माझ्या प्रसादचं पूर्ण जीवनच अभिमानाने भरलेलं आहे आणि त्या अभिमानाचा जो आनंद आहे तो जन्मोजन्मी राहील. पण ह्या प्रश्नाचं <clears throat> उत्तर देताना हा एक प्रसंग मात्र मी सांगते की चूक छोटीशी माझी होती, पण त्याने घेतलं प्रायश्चित्त आणि कसा तो पराकोटीचा प्रामाणिकपणा त्यावेळी त्याने मला दाखवला. हा प्रसंग ज्यावेळी सांगून पूर्ण होतो त्यावेळी सभागृहामध्ये काही क्षण एकदम निशब्द शांतता असते आणि मग हळूहळू एक एक जण उभं राहून टाळ्यांचा कडकडाट त्या सभागृहामध्ये घुमतोच, पण त्याचबरोबर अनेकांच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू आणि मुसमुसून रडण्याचा आवाजही त्या टाळ्यांमध्ये मिसळलेला असतो. काय बरं हा प्रसंग, आत्ताच आपण तो ऐकणार आहात. पण तत्पूर्वी सर्वांना नमस्कार. स्वामी प्रसाद प्रेरणा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आपण सर्वजण परमेश्वर कृपेने आनंदात आहात ही सदिच्छा. हा प्रसंग शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की माझा प्रसाद शास्त्रीय संगीत शिकत होता, पण ज्यावेळी प्रसादची चौथी शास्त्रीय संगीताची परीक्षा होती त्या परीक्षेला थिअरी होती आणि थिअरीचा पेपर असल्यामुळे त्याला रायटर लागणारच होता. म्हणूनच ज्या केंद्रातून प्रसाद परीक्षा देणार त्या केंद्रप्रमुखांना मी सांगितलं होतं की दुसरं कोणी असं शास्त्रीय संगीत शिकणारं तुमच्या दृष्टीने योग्य असेल ते माझ्या प्रसादसाठी तुम्ही रायटर म्हणून ठेवा, त्यांचं जे काही मानधन असेल ते मी देईन. पण काही दिवस गेले, परीक्षाही जवळ आली, पण त्या सरांचा काहीच निरोप आला नाही. म्हणून मी प्रत्यक्ष त्यांच्या भेटीला गेले.
त्यावेळी सर म्हणाले, अहो खूप प्रयत्न केला पण कोणीही रायटर मिळत नाही, तर आपण असं करूया, तुम्हीच प्रसादच्या रायटर म्हणून त्याचा पेपर लिहा. खरं तर मला ते तितकं योग्य वाटत नव्हतं, पण दुसरा पर्यायच नव्हता आणि केंद्रप्रमुखांनी परवानगी दिली, त्यामुळे मी प्रसादची रायटर म्हणून त्या दिवशी परीक्षा केंद्रावर गेले. रविवारी एका शाळेमध्ये ही परीक्षा होती. एका वर्गामध्ये आमची बसण्याची व्यवस्था केली होती. मी बेंचवर बसलेले, प्रसाद व्हीलचेअरमध्ये. पेपर सुरू झाला. प्रसादचं एक उत्तरही झालं. तो मला शांतपणे आई असं कर तसं कर जे जे सांगत होता त्या सूचना मी ऐकत होते. कारण मी आधीही काही प्रसंगात सांगितलेलं की प्रसाद माझा इतका प्रामाणिकपणा प्रामाणिक होता की माझ्या मनाचं तो काही ऐकणार नव्हता. जे त्याला योग्य वाटेल तेच करायचं आणि त्या प्रत्येक गोष्टीमध्ये एक शिस्त, सच्चाई आणि प्रामाणिकपणा. एका प्रश्नाचं उत्तर लिहूनही झालं आणि तेवढ्यात त्या वर्गामध्ये जरा जोराजोरात बोलण्याचे आवाज वर्गामध्ये सुरू झाले. खरं तर माझ्या प्रसादला मान पूर्ण मागे वळवता यायची नाही, त्यामुळे मागे काय चाललं आहे हे त्याला कळेना. पण त्याने मला विचारलं, आई इथे परीक्षा, मग आवाज कसा? कारण निरागस प्रामाणिक प्रसादला एवढंच माहीत होतं की जिथे परीक्षा तिथे शांतता आणि मग हा आवाज कसा? पण त्या प्रश्नाचं खरं उत्तर मी त्यावेळी त्याला देऊ शकले नाही, कारण मी खरं उत्तर दिलं असतं तर त्याच्या बालमनाला ठेच पोचली असती की मग आपण इतका अभ्यास करून काय उपयोग. त्यामुळे मी थोडासा विषय वळवला. त्याला म्हटलं, होईल, आवाज कमी होईल, तू मला पुढच्या प्रश्नाचं उत्तर सांग. पण सुदैवाने परमेश्वर स्वामी माऊली कृपेने तेवढ्यातच तिथे केंद्रप्रमुख आले आणि मी त्यांना म्हटलं, सर प्लीज इथे आवाज होतोय, तर दुसऱ्या वर्गात आमची व्यवस्था कराल का? सर म्हणाले नक्कीच. आणि त्यांनी अगदी ताबडतोब आमची दुसऱ्या वर्गामध्ये, बाजूच्याच वर्गामध्ये बसण्याची सोय केली. पण ह्या वर्गामध्ये एकही बेंच नव्हता आणि त्यामुळे मला जमिनीवरच बसून प्रसादचा पेपर लिहावा लागला. तो मला एक एक उत्तर सांगत होता, त्याप्रमाणे व्यवस्थित सूचना देत होता. त्यामुळे जवळजवळ त्याचा पेपर पूर्ण लवकरच झाला. त्याने अभ्यासही चांगला केला होता. पण त्याचा एक जो प्रश्न होता की तो त्यामध्ये राग लिपिबद्ध जो करायचा असतो तर त्याच्यामध्ये लघु गुरु अशा काही त्या ज्या खुणा असतात तर त्याप्रमाणे तो राग लिपिबद्ध करायचा असतो. तर तो लिहिताना मलाही कठीण वाटला होता, कारण आम्ही कधी प्रसाद अभ्यास करताना खूप काही त्याच्या पुस्तकामध्ये डोकावायचो नाही किंवा त्याचे गुरु येतात तेव्हाही आम्ही तिथे समोर जायचो नाही.
पण तरीही प्रसादचा पेपर झाल्यानंतर मी उत्तरपत्रिका त्याच्या पॅडला लावली आणि ते पॅड त्याच्या मांडीवर ठेवलं. बराच वेळ बसून झाल्यामुळे माझे पाय जड झाले होते, पायाला मुंग्या आल्या होत्या आणि म्हणून मी त्या वर्गातच फेऱ्या मारायला सुरुवात केली. चार पाच फेऱ्या झाल्या आणि मला तिथे दरवाजाच्या आड मात्र एक डेस्क होता आणि त्यावर एक दोन पुस्तकं अशी रागबोधची होती. चार पाच फेऱ्या झाल्यानंतर मी म्हटलं सर आता येतीलच, ह्याचा पेपर घेऊन जातील. तर माझ्या मनात त्यावेळी असं आलं की ते जे उत्तर प्रसादने आपल्याला सांगितलं ते आपल्याला लिहिताना इतकं कठीण वाटलं, तर ते तसंच असतं का? म्हणून मी म्हटलं आपण जरा ह्या पुस्तकात तसं दिसतं का पाहूया. आणि म्हणून मी ते पुस्तक हातात घेतलं आणि थोडंसं पाहू लागले आणि एका पेजवर मला ते तसं उत्तर दिसलं, म्हणजे तालबद्ध केलेला राग, आणि ते मी पाहत होते. एक क्षणच गेला असेल तेवढ्यात प्रसादने मला हाक मारली, आई इकडे ये. त्याबरोबर ते पुस्तक तसंच मी ठेवलं आणि प्रसादकडे आले. मला वाटलं कदाचित त्याला पाणी हवं असेल किंवा कधीकधी जास्त वेळ गेल्यानंतर त्याची बसण्याची पोझिशन थोडी हलवावी लागायची. तो म्हणाला तसं काही नाही, मला पाणी नको, तू तिथे काय करत होतीस? तर मी म्हटलं अरे ते मी पाहत होते आणि तू ते एक उत्तर मला बघ कठीण वाटत होतं लिहिताना, तर ते जरा तसं मला जरा दिस. तरी तो म्हणतोय की तू क्षणभर काहीतरी पाहिलंस, म्हणजे दरवाजाजवळचा तो जो बेंच होता तिथे ते पुस्तक आणि प्रसाद त्यापासून जवळजवळ आठ ते दहा फुटावर दूर होता, पण मी क्षणभर नजर जी स्थिर केली होती तीच माझी छोटीशी चूक होती, ती प्रसादने पाहिली होती. आणि मला म्हणाला तू तिथे काहीतरी पाहिलंस. त्याबरोबर म्हटलं हो हो, तुझं ते एक उत्तर बघ मला लिहिताना कठीण वाटत होतं. त्यावेळी त्याच्या डोळ्यामध्ये एक वेगळीच झाक मला दिसली. मला तो काय म्हणाला माहीत आहे की आई तू माझी आता आई नाही आहेस, तू माझी रायटर आहेस आणि त्या सरांनी अजून उत्तरपत्रिका नेलेली नाही, तर तू त्या पुस्तकाला कसा काय हात लावलास? खरंच त्या क्षणी तरी मला ती चूकच वाटली. मी पटकन त्याला म्हटलं सॉरी हां, मी सोनू आता इथेच बसते. मला म्हणाला आई तू आता बसू नकोस. म्हटलं का रे? नाही तू ना आता असं कर, ही माझी उत्तरपत्रिका आहे ना ती काढ. म्हटलं सर आल्यावर काढूया ना, सर येतील त्यावेळी आपण उत्तरपत्रिका काढून देऊया. नाही तू काढ. त्याच्या मनात काय चाललं मला कळेना, पण म्हटलं आता आपण याचंच ऐकायचं. त्याने सांगितलं आता तू एक पान उघड. मी एक पान उघडलं, दुसरं उघड, हे तू पाहिलेलंस का तिथे? म्हटलं नाही. दुसरं, तिसरं, अशी दोन तीन पानं झाली. मी म्हटलं नाही नाही. पण आजही मला आठवते की चौथ्या पानावर त्याने सहाव्या प्रश्नाचं तेच जे राग लिपिबद्ध करण्याचं उत्तर माझ्याकडून लिहून घेतलेलं होतं, तर मी तसंच तिकडे थोडंसं पाहिलेलं होतं. तर मी त्याला पटकन म्हटलं हां हां तसंच मला रे तिथे दिसलं, तेच मी पाहत होते. मग म्हणाला आत्ता आई तू पेन घे. म्हटलं पेन कशाला? नाही तू पेन घे.
म्हटलं ह्याचं काहीतरी वेगळंच आता चाललेलं आहे. पण मला आता मात्र बोलायचा काहीच धीर होत नव्हता. मी पेन घेतलं. मग आता काय करू? आता ते पेन उघड आणि ह्या उत्तरावर तू काट मार. म्हटलं सोनू तू हे काय बोलतोयस? अरे आता परीक्ष ते परीक्षक पेपर न्यायला येतील, तू उत्तर तूच लिहिलेलं आहेस. नाही नाही आई तू काट मार, तू काट मार, असं दोन तीन वेळा त्यांनी मला सांगितल्यानंतर मी सरळ पेनाने त्या उत्तरावर काट मारली. मित्र हो, त्या क्षणी असं मला वाटलं की एखाद्या धारदार वस्तूनेच मी माझ्या हृदयावरच काट मारते आहे. कारण माझी छोटीशी चूक पण त्याचं प्रायचित्त माझा प्रसाद घेत होता. त्याने त्या उत्तरावर काट मारायला सांगितली. पण परमेश्वर स्वामी माऊली कृपेने असं झालं, तोपर्यंत ते सर आले नव्हते आणि त्या प्रश्नाला और प्रश्न होता. मग प्रसाद मला म्हणाला, बघा ह्या सगळ्या प्रसंगातही त्याचं मन किती शांत होतं, त्याची विचार प्रक्रिया कशी प्रगल्भ होती. मला म्हणाला, आई आता तू शेवटचं पान काढ. मी त्या उत्तरपत्रिकेचं शेवटचं पान काढलं जिथे त्याचे सगळी उत्तरं लिहून पूर्ण झालेली आणि त्यांनी माझ्याकडून रेषाही आखून घेतली होती. पण त्याखाली त्यांनी हा जो और प्रश्न होता त्याचं उत्तर माझ्याकडून लिहून घेतलं. चूक माझी पण प्रायचित्त माझ्या ह्या बाळाने घेतलं. पण स्वामी माऊलींनी त्याच वेळी एक छान संधी दिली होती. उत्तर लिहून झाल्यानंतर प्रसादला जवळ घेतलं. माझ्या डोळ्यात अश्रू होते. मित्रांनो, मी खूप खूप अभिमानाने सांगते की त्या क्षणी मला इतका आनंद झाला की मी अशा मुलाची आई आहे की जो माझा प्रसाद शरीराने डिसॅबल होता पण मनाने इतका इतका ॲबल होता की हिमालयापेक्षाही आपल्या सर्वांपेक्षाही ॲबल होता. अशा मुलाची मी आई, प्रसादची आई. आणि म्हणूनच मी माझ्या प्रसादच्या जीवनावरील जे पुस्तक आहे त्यावरसुद्धा माझं नाव न लिहिता फक्त लिहिलं आहे प्रसादची आई. प्रामाणिकपणासारखा आरसा नाही. आपल्या स्वतःला जर पाहायचं तर प्रामाणिकपणा हाच मोठा आरसा आहे. आणि ह्या आरशामध्ये आपलं प्रतिबिंब आपल्याला दिसतंच, पण मला तर वाटतं हे प्रतिबिंब आपल्यापेक्षा परमात्मा स्वामी माऊलीला दिसतं. आणि हे एक प्रामाणिकपणाचं, कठोर प्रामाणिकपणाचं जे प्रसादचं जगणं हे वेगळ्या प्रकारचं अध्यात्म होतं आणि तो लहान वयातही ते जगत होता. आणि म्हणूनच बेड रिटर्न व्हायच्या आधी पुढचे आधीची जी दोन वर्ष होती त्यामध्ये जे जे प्रसंग घडले ते म्हणजे त्याच्या ह्या अध्यात्म जगण्याची किंवा पराकोटीच्या प्रामाणिकपणाची ती फळं होती. आणि स्वामी माऊलींच्या हृदयातच प्रसादच्या ह्या सगळ्या आध्यात्मिक जीवनाचं प्रतिबिंब असं पडत होतं की दिवसेंदिवस स्वामी माऊली त्याला जवळ घेत होती. आणि जाण्यापूर्वी जे काही एक एक अनुभव स्वामी माऊलीने प्रसादच्या बाबतीत दिले ते आपण या पुढील भागांमध्ये ऐकणारच आहात. मित्र हो, मी आता इथेच थांबते. नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.